पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 1, ओवी क्रमांक 141. ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू सारथी शारंग धरू अर्जुनेसी देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे जे सारथीपण पार्थाचे करतो असे. पायकू पाठीसी घातला आपण पुढा राहिला तिने पांचजन्य अस्फुरीला अवलीलाची परितो महाघोषू थोरू विरुद्धसे गहेरू जसा अवधीला लोपी दिन करू नक्षत्रांते तसे तुंबबाळू भवते कौरदळी गाजत होते ते हारपुण्य नोके होते गेले तेथ तैसाचे देख ये रे निनादे अति गहिरे देवदत्त धनुधरे अस्फुरीला. ते दोन्ही शब्द चाट मिंदे एकवट ते ब्रह्मकटाह शतकूट हो पाहत असे. तव भीमसून विस सैनिला जसा महाकुळ खळवला तेने पाऊंड अस्फुरीला महाशंखू तो महाप्रलय जलधरू जसा घडीला गहेरू तो आनंदी युधिष्ठिरू अस्फुरित असे. नकुळू सुघोषू सुदेवी मन पुष्पकू येणे नांदे अंतकू गजबला ठाके. काशश्च परमेश्वास शिखंडीश्च महारथः दुष्टगमनो विराटश्च सात्यकिश्च पराजितः. द्रुपदो द्रुपदेयाश्च सर्वश पृथ्वीपते सौभद्रश्च महाबाहो शङ्काधमो पृथक् पृथक्. सघोषो धृतराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत नभश्च पृथिवीं चैव तुमुलो विनुनादयनः. ते भूपती होते अनेक द्रुपदोपती आदिक हा काशीपत देख महाबाहू ते अर्जुनाचा सुतू सात्विक पराजितू दष्टगुम्नो नपनातू शिखंडीहन विराटदादीन परवर जय मुख्य वीर ते नाना शंख निरंतर अस्फुरिले. तेने महाघोष निरांते शेष कुर्मावचिते गजबोनी महाभुवारते सांडू पाहती ते तिन्ही लोक डळमळीत मेरुमांदार आंदोळीत समुद्र उसळत कैलासेवरी प्रदित उलतो पाहत आकाशे असुडत ते सडा होत नक्षत्रांचा. सृष्टी गेली रे गेली देवा मोकळवादी झाली ऐशी एक टाळी पेटले सत्यलोकी. देहाची दिन थोकला जसा प्रलयकाळ मांडला तसा हाहाकार झाला तीन लोकी. ते देखून आदिपुरुष विस्मतू म्हणे जणे होय पांतो मग लोपिला अद्भुतू संभ्रमेतो. म्हणून विश्व सावरले निर्युगात होते ओढवले जय महाशंका स्फुरिले क्षणादिकी. तो गोष्ट तरी उपसरला पडी पडी साध होता राहिला तेने दरबार विध्वंसला कौरवांचा. गैसा गजघटा आणतो सिंहलीला विदारितो तसा हृदयाते भेदतो कौरवांच्या. तो गाजत जवळ ऐकती तो भेची हिवे घालती एकमेकांते म्हणती सावध रे सावध.
अत व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वज प्रवते शतसंपाते धनुर्गम्य पांडव. ते बळे प्रौढ पुरते महाते वीर होते ते पुनर्वेदळा ते आवरिले. मग शिरसे पण उठावले धनुटवणे उचलले तया क्षोभले लोकत्रय. ते बाणवरी धनुर्धर वर्षा ते निरंतर जसे प्रयाण जलधर निवारका. ते देखिले अर्जुने संतोष घेऊन म्हणे. मग समय दिटी सेने घाली तसे तो संग्रामे सज्ज झाले सकळ कौरव देखिले. मग लीला धनुष्य उचलले पंडकुमरे. ऋषिकेशं तदा वाक्य मेदमाह महीपते. अर्जुन वाच सेनयोरुभयमध्ये रथं स्थापयस्मेच्युत. यावदेतान् निरीक्ष्यहं योद्धुकामान् वस्थितान् कर्म्यास योद्धव्यमस्मिन् रणसम्मुगमे. व्यसमानमवीक्ष्यहं य यत्रेत्र समागता धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धिर्युद्धे प्रियचिकीर्षवः. ते वेळी अर्जुन म्हणतसे देवा आता धडकर तू पेलावा नेऊन घालावा दुही दळा. दोमी नाविक मी सकळ वीर सैनिक निहाळण्याशेक झुंजते जे येत आले असती आगवे परी कवनेसे म्या झुंजावे हेरणी लागे पाहावे म्हणून या बहुत करुणे कौरव ही आतुर स्वभाव वाटे वेन हाव बांधिती झुंजी झुंजाची आवडी धरती परी संग्रामी धीर नव्हती. हे सांगून रायाप्रती काय संजय म्हणे. संजय वाच एव मुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयमध्ये स्थापयित्वा रथोत्तमः. भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्. उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति. तत्र पश्यति पार्थ पितॄनथ पितामहान् आचार्यन् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पुत्रान् सखींस्तथा. श्वशुरान् वृद्धश्चैव सेनयोरुभयोरपि तांस्मिषस कौन्तेय सर्वान् बन्धूनवस्थितान्. कृपया परयाविष्टो विषन्दन् दमव्रीत. ऐका अर्जुन इतुके बोलिला तव श्रीकृष्ण रथो पेलिला दोही सैन्यामाजी केला उभा तेने. येत भीष्म द्रोणादिक द्रोविकेची सन्मुख पतिविपती अनेक बहुत हाती ते स्थिर करोनिया रथू अरुणसे पाहतू तो दळबा समजतो समरमेसी. मग देवा म्हणे देख देख हे गोत्र गुरु आशेख. तो कृष्ण म्हणे नाविक विस्मय झाला तो आपण पे आपण म्हणे येत काही कवन जाणे हे म्हणे धरले येणे परी काय आश्चर्यसे. ऐसे पुढे घेतू तो सहजे जाणे हृदयस्तू परी उगासे निवांतू ते वेळी. तव तेथ पार्थ सकळ पितृपितामह केवळ गुरुबंधू मातुळ देखता झाला.
इष्टमित्र आपुले कुमरन देखिले. हे सगळं हस्ती आले तया माझे स्वजन सासरे अनेक सखे सोयरे कुमार पौत्र धनुधरे देखिले देत. जया उपकार होते केले की आपदी ते रक्षिले. हे असो वडी दाखवले आदी करुणे. ऐसे गोत्राशी दोही दळे उदी झाले असे कळी हेरून ते वेळे अवलोकिले. तेथ मनी गजबज झाली आणि अपैसे कृपा आली तेने अपमाने निघाले वीरव्रती. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 1 ओवी क्रमांक 141 ते ओवी क्रमांक 185 आपण पारायण पाहिला आहे. रामकृष्ण हरी.